राम राम मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. बाप्पाच्या दर्शनाने आजच्या दिवसाची सुरुवात करूया. मित्रांनो, आपण सकाळी आठ वाजता ऑनलाईन झालो आणि पहिली ट्रिप ओलाची घेऊन गेलो घणसोलीला आणि त्याच्यानंतर आपण उबेरच्या ट्रिप मारायला सुरुवात केल्या. तर उबेरच्या आत्तापर्यंत ट्रिप पूर्ण केल्या आहेत पाच. तर आपला बऱ्यापैकी बिझनेस झालेला आहे आणि आता दुपारचे पावणे तीन वाजलेले आहेत. जेवण वगैरे माझं झालेलं आहे आणि आता आपण कोणती बुकिंग मिळते ती पाहूया. मित्रांनो, मी घाटकोपर ईस्टला होतो. आता तिथून ट्रिप घेऊन आलो आहे गोरेगाव हब मॉल. तर ट्रिप सोडून झालेली आहे. तर आता दुसरी ट्रिप कोणती लागते ती पाहूया आपण, कारण अजून आप- ऑफिस सुटायला वेळ आहे. तर कारण आता पावणे पाच वाजलेले आहेत. ठीक आहे. गोरेगाव वेस्टला होतो मी, तिथून घाटकोपर वेस्टची बुकिंग गेलो घेऊन आलो आहे. माणिकलाल इस्टेट, घाटकोपर वेस्ट. आपण आता इथून काय बुकिंग लागणार नाही आहे, तर आपण पुढे निघूया आणि पवई साईटवरून बुकिंग घेऊया. आतापर्यंत सात बुकिंग झालेले आहेत आणि पाऊस तर मुंबईला नाही आहे. साडेसहा वाजलेले आहेत आणि आपण आता गाडी बंद करत आहे. उबेरमध्ये मी सात ट्रिप पूर्ण केल्या आणि एक हजार एकशे बासष्ट रुपये आपला बिझनेस उबेरमध्ये झालेला आहे आणि ओलाची एक ट्रिप मारली तीनशे रुपयाची. तर टोटल earning आपला झालेला आहे चौदाशे बासष्ट रुपये. तर आजचा जो बिझनेस आहे तो कमी वेळामध्ये आपण चांगल्या प्रकारे केलेला आहे. चला तर मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.